दरवाजाकडे बघा. बघितल्याबरोबर सुभद्रेनं बघितलं गोपालकृष्ण दारात, कृष्ण दारात आले. तरी म्हटलं वारा यायचा बंद झाला. पूर्वीच्या काळातली पद्धत होती, नाव घ्यायचं नाही. आत्मनाम गुरोर नाम नामाती कृपणस्य श्रेयस कामो न गृह्णीयात ज्येष्ठपुत्र कलत्रयो हो. पूर्वी नाव घ्यायची पद्धत नाही होती, आपलं सुद्धा नाव सांगायची नाही. नाहीतर आता पाच वाजता साडेपाच वाजता संध्याकाळी कामावरून आला नवरा, बायको फोडणीला पोहे घालतीये, हां, तिथून तो दरवाजाच्या बुटाचा बंद काढतानाच म्हणतो, अगं एक कुंदा, नाव असेल तर रागावू नका, कोणाचं नाव असेल तर, अगं एक कुंदा म्हणून हाक मारली. ती तिथूनच म्हणते काय रे मुकुंदा. आणि कृष्ण दारात आले. अगं कृष्णा सांगताय, अगं सुभद्रे रुक्मिणी, अगं काय इथं तू महालात झोपली आहे, बाहेर बघ कसं वातावरण आहे, कसं स्वच्छ वातावरण, पहा काय बघा आकाशामध्ये बघ, तुला दाखवतो वातावरण, या महालात दिसणार नाही, बाहेर यायला पाहिजे. मग चल म्हणून रुक्मिणीला घेऊन बाहेर आले आणि सांगतायत, नवमेघाने आक्रमिले, नवमेघाने आक्रमिले, नवमेघाने आक्रमिले, आक्रमिले तारांगण सर्व झाकून गेले, नवमेघाने आक्रमिले. कडा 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 शब्द करोनी, कडा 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 शब्द करोनी, कडा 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 शब्द करोनी, कडा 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 शब्द करोनी, कडा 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 शब्द करोनी, कडा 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 शब्द करोनी, काडा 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 शब्द करोनी, काडा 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 शब्द करोनी. हा काडा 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 शब्द करोनी. आ आ आ गौडमल्ला ना, गौडमल्ला. आ आ काढा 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 शब्द करोनी, काढा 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 शब्द करोनी, लख लखता सौदामिनी, लख लखता सौदामिनी, जाता त्याची हे नेत्र दिपोनी, जाता त्याची हे नेत्र दिपोनी, जाता त्याची हे नेत्र दिपोनी, अतिविरही जन व्याकुळ झाले. नभ मेघान आक्रमिले, नभ मेघान नभ मेघान नभ मेघान. अहो पण आज मला इकडे येऊन बाहेर आणून हे सगळं दाखवतात, जरा काही.